हे बघा किती छान दिसते आपली आजची रेसिपी. तर ही रेसिपी अगदी खास आहे, त्याकरता तुम्हाला माझी ही पूर्ण कृती बघावी लागेल. रेसिपी पूर्ण बघा, स्किप करू नका. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्कार, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांपासून पुन्हा एकदा अगदी वेगळी अशी भन्नाट रेसिपी तुम्हाला मी करून दाखवणार आहे. मागे पण तुम्हाला मी दोन तीन उरलेल्या पोळ्यांपासून रेसिपी करून दाखवल्या आहेत, तर ही थोडी वेगळी आहे. तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्किप करू नका, खूप तुम्हाला आवडेल. आपण पुढे प्रोसेस करूया. आज सर्वप्रथम मी इथे दोन पोळ्या घेतल्या. तुमच्याकडे जर क्वांटिटी जास्त असेल पोळ्यांची तरी काय हरकत नाही. इथे माझ्याकडे दोनच आहेत, तर मी दोनच घेतलेल्या आहेत. तर आता आपण पुढे काय करायचं आहे, आता आपण इथे एक बाउल घ्यायचा आहे. त्या बाउलमध्ये आपण असा मी अर्धा कप बेसन पीठ घेतलं आहे. तुम्ही तुमच्या पोळ्यांच्या हिशोबाने याची क्वांटिटी वाढवू शकतात. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे हळद अर्धा चमचा, चवीनुसार लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. थोडंसं इथे पाव चमचा मी गरम मसाला टाकते. धना पावडर टाकायचे आहे आपल्याला एक चमचा, जिरं टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा. इथे मी हे बारीक छान वाटलेलं जिरं आहे, भाजून मी याला वाटून घेतलेलं आहे, इथे छान टेस्ट येते. आणि बडीशेप घेतलेली आहे मी इथे अर्धा चमचा, ती पण छान बारीक अशी वाटून घेतली, याच्यामुळे पण छान आपल्याला टेस्ट येईल. आणि थोडासा ओवा टाकायचा आहे. हे बघा मी आता ओवा घेतला आहे, तो छान असा हातावर चुरायचा आहे आणि मग टाकायचा आहे. म्हणजे हे ना खूप छान टेस्ट येते ह्या सगळ्यामुळे आपल्या रेसिपीला. आणि त्यानंतर मी टाकणार आहे इथे चवीनुसार मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार टाकू शकता. बस, आता आपण हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे कुठेही असे राहता कामा नये, अगदी छान मिक्स होईल मग. त्यानंतर आपण इथे थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही मी तुम्हाला कपानेच पाणी टाकून, ज्या कपाने मी हे घेतलं आहे ना पीठ, त्याच कपाने मी तेवढंच पाणी घेते. म्हणजे कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, जास्त पातळ पण नाही करायचे आपल्याला आणि जास्त घट्ट पण नाही करायचे आहे. हे बघा, असं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बॅटरला आपल्या, छान असं याला मिक्स करायचं आहे. हे बघा, साधारण मला इथे अर्धा कप हे थोडंसं जास्त पाणी लागलेलं आहे. बस अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचं आहे लहान लिंबू असतो ना आपला, त्याच्यामधला मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा क्वांटिटीनुसार लिंबूची लिंबूचा रस वाढवू शकता. त्यानंतर त्यात थोडंसं आपल्याला आंबट गोड स्वाद करता मी इथे पिठी साखर टाकते आहे. तुम्ही अख्खी साखर पण टाकू शकता, पण मी पिठी साखर टाकते म्हणजे ते पटकन मिक्स होते. आणि आपण हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान आंबट गोड आणि तिखट चव येईल. आपण जी पण काही रेसिपी करणार आहोत आता शिळ्या पोळ्यांची, ती खूपच छान लागते. लहान मुलं तर अगदी आवडीने खातील.
आणि मोठेही खातील, खूप टेस्टी लागते. अशाच शिळ्या पोळ्यांपासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे अशी रेसिपी बनवू शकतात. मी बाकीच्या दोन तीन रेसिपी टाकलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला छान बॅटर तयार करायचं आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता पुढची प्रोसेस करण्याच्या पहिले आपल्याला इथे एका कढईमध्ये असं पाणी ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला त्या पोळ्यांना स्टीम करायचं आहे. त्यासाठी आपल्याला एका कढईत पाणी ठेवायचं आहे आणि मग आपण नंतर बाकीची पुढची प्रोसेस करूया, म्हणजे आपल्याला तोपर्यंत पाणी पण गरम होईल आणि आपलं ते तयार होऊन जाईल. आता आपण पाणी ठेवलेले गरम करत. आता आपण काय करायचं आहे, आपली जी पोळी आहे ती घ्यायची आहे आणि आपल्या बघा अशा प्रकारे मी जी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्या पोळीला हे बॅटर छान असं मस्त लावून घ्यायचं आहे, पूर्ण पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित मस्तपैकी असं याला छान चारी बाजूंना असं पसरून घेऊ आपण. हे पहा, अशा प्रकारे पूर्ण चारी बाजूला लावून घ्यायचं. नंतर आपण काय करायचं आहे, याला छान असं रोल करत जायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही रोल करा याला मस्तपैकी व्यवस्थित आणि पूर्ण असं पॅक करा. हे बघा, हे पूर्ण असं पॅक होऊन जातं. आता अशा प्रकारे आपण दुसरी पोळी पण करून घेऊया. दुसऱ्या पोळीला पण आपण असं हे बॅटर सेम प्रोसेस तशीच करायची आहे आणि छान आपण पसरून घेऊन याचा पण रोल करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी ह्या दोन चपात्यांना मस्त छान असं बॅटर लावून रोल तयार करून घेतलेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता आपल्याला ह्या पोळ्यांना स्टीम करायच्या आहेत, तर त्याकरता आपल्याला अशी चाळणी घ्यायची आहे. प्रत्येकाच्या घरी असते अशी चाळणी. आता आपण छान याला तेल लावून ग्रीस करून घेऊया मस्तपैकी, म्हणजे आपल्या पोळ्या चिपकणार नाही भांड्याला. हे बघा, असं ग्रीस करून घ्यायचं छान याला आणि नंतर आपण याच्यामध्ये ह्या आपल्या पोळ्या ठेवून कढईत ठेवायच्या आहेत वाफायला. हे बघा, इथं आपलं पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण आपली ही जी चाळणी आहे ना, या कढईवर, तुमच्याकडे स्टीमर असेल तुम्ही स्टीमरमध्ये पण ठेवू शकता. आता माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी असे कढईमध्ये ठेवते आहे. कढईमध्ये कढईवर चाळणी ठेवून तुम्ही चाळणीमध्ये याला असं वाफायला ठेवायचं आहे. याच्यावरती प्लेट झाकायची आहे. याच्यावरती माझं हे ताट बरोबर बसतं, मी हे ताट झाकून घेणार आहे. हे बघा असं, आणि याला पाच ते सात मिनटाकरता असं आपल्याला छान वाफून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जे बेसन पीठ आपण जे लावलेलं आहे आतमध्ये ते छान सेट होऊन जाईल. मग आपण पुढची प्रोसेस करूया. हे बघा, आपल्या पोळ्या छान वाफल्या गेलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि आता हे आपण काढून घेऊया. मग पुढची प्रोसेस करूया. बघा, ते छान टेक्स्चर आलेलं आहे याला, अगदी छान झालेलं आहे. ते मस्त वाफले गेलेलं आहे आपलं बेसन पीठ आतमध्येपर्यंत. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा, आता आपण याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग आपण याला कट करूया, मग पुढची प्रोसेस करूया. किती छान टेक्स्चर दिसतंय तुम्ही पाहू शकता. अगदी छान आपलं बेसन पीठ आता सेट झालेलं आहे, अगदी कुठेच हे हलत नाही आहे मस्त. आणि पोळ्यांचं पण छान टेक्स्चर आलेलं आहे वरती, तुम्ही पाहू शकताय. आता आपण याला थंड थोडं थंड होऊ देऊया, मग पुढची प्रोसेस करूया.
हे पहा, आता आपले पोळ्या छान असे थंड झालेले आहेत. हे आपण रोल केलेले. आता आपण याला कट करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारामध्ये याला कट करू शकतात. असं छान याला गोल आकार द्यायचा आहे कट करताना. हे बघा, अशा प्रकारे असा ते छान टेक्स्चर दिसतंय बघा. वाटणार आहे कोणाला की हे आपल्याला शिळ्या पोळ्यांपासून केलेलं आहे असं, आणि पूर्णपणे रेसिपी तयार झाल्यावर तर बिलकुल वाटणार नाही. खायला पण खूप छान चविष्ट लागते. आता अशा प्रकारे आपण पूर्ण असे मस्तपैकी याचे मीडियम साईजचे असे पीस करून घेऊया. अगदी छान भाकरवडीसारखे टेस्ट येईल याला. खाणाऱ्याला वाटणारही नाही की आपण हे शिळ्या पोळ्यापासून केलेलं आहे. आता एका साईडला मी इथे तेलही गरम करत ठेवलेलं आहे गॅसवरती, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस करायला उशीर नको व्हायला. हे बघा, अशा प्रकारे मी इथे मीडियम आचेवरती इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तर तेल आपलं छान गरम होत येते तोपर्यंत आपण इथे बा-, आपल्या बाकीचे पीसेस करून घेऊया. हे बघा, असं किती सुंदर दिसतं हे पीस. अशा प्रकारे मी दोन्ही पोळ्यांचे मस्तपैकी असे पीसेस करून घेते. हे बघा, किती छान टेक्स्चर आलं आहे. अगदी आतमध्येपर्यंत आपलं बेसन पीठ छान शिजलेलं पण आहे, तुम्ही पाहू शकता. असे मी दोन्ही पोळ्यांचे करून घेते. हे पहा, इथं आपलं तेल असं छान अगदी तापलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मी थोडं तुकडं टाकून बघितलं आहे ह्याच्यामध्ये. आता आपण आपले हे असे पोळींचे जे आपण पीस केलेले आहेत, हे बघा अशा प्रकारे. आता आपण हे एक एक करून त्याच्यामध्ये डीप फ्राय करून घेऊया. तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता, असं काही नाही, किंवा डीप फ्राय पण करू शकता. बटर टाकून पण तुम्ही याला शॅलो फ्राय करू शकता. आता मी ते तेलामध्ये डीप फ्राय करते. गॅसची फ्लेम इथे थोडीशी पहिले तेल टाकून घ्यायचं आहे, मग गॅसची फ्लेम थोडी मंद करायची आहे आणि मग आपल्याला याला छान तळून घ्यायचं आहे. हे बघा, लगे हलवू नका तुम्ही, थोडंसं दोन मिनटं राहू द्या, मग आपल्याला याला हलवूया. हे बघा, आता आपण याला छान असं उलटी पलटी करून घेऊया मस्तपैकी, म्हणजे दोन्ही साईडनं आपल्याला छान क्रिस्पी होऊस तोपर्यंत आणि गोल्डन ब्राऊन होऊस तोपर्यंत आपल्याला याला छान डीप फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी आता आपण मीडियम करायची आहे आणि याला छान गोल्डन ब्राऊन होऊस तोपर्यंत करून तळून घेऊया आपण. हे पहा, आपलं छान असे तळले गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे. वाटणार पण नाही हे शिळ्या पोळ्यांपासून केलेले. कोणाला वाटेल की हे मस्तपैकी तुम्ही अशा भाकरवडी तयार केलेलं आहे. अगदी छान याला टेक्स्चर आलेलं आहे. तुम्हाला मी काढून दाखवते. असे तुम्हाला गोल्डन ब्राऊन होऊस तोपर्यंत याला अगदी शॅलो फ्राय करायचं आहे. बघा किती छान दिसते टेक्स्चर, अगदी कुरकुरीत आवाज येतोय बघा याचा. पूर्ण तेल निथळून आपण याला काढून घेऊया. हे बघा, किती मस्त कुरकुरीत आवाज येतोय आणि याच्यामध्ये बडीशेप आणि अजवाईन टाकल्यामुळे खूपच छान याचा फ्लेवर येणार आहे. हे बघा, तुम्ही फक्त अशा प्रकारे बाकीचे पण मी तळून घेते. दुसरी बॅच पण मी टाकते आहे इकडे, एक बॅच झालेली आहे. आता अशा प्रकारे आपण बाकी हे पहा, इथे आपली दुसरी बॅचही तळून झालेली आहे. किती छान टेक्स्चर आलेला आहे आणि मस्त सुगंध येत आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता किती कुरकुरीत झालेले असतील. आता आपण याला प्लेटिंग करूया.
हे पहा, तयार आहे आपली आजची रेसिपी. आपण याला काय नाव द्यायचं बरं, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मी याला नाव दिलेलं आहे शिळ्या पोळ्यांपासून बनलेल्या मस्त कुरकुरीत अशा वड्या. आपण याला छान गार्निशिंग करायचे. तुम्ही कुठल्याही याच्याने, तुम्ही काळी तीळ थोडीशी टाकते आहे, थोडीशी याच्यावर टाकायचे आहे आपल्याला पांढरे तीळ. हे बघा, मस्तपैकी असे छान भरभरून द्यायचे आहे वरतून खाण्याकरता. तुम्ही ह्या बॅटरमध्ये पण टाकू शकता तीळ, पण मी टाकली नव्हती, पण तुम्ही नक्की टाकून बघा. आणि थोडीशी आपल्याला याच्यावर मस्त कोथिंबीर टाकायची आहे आणि छान तुम्ही याला नुसतंही खाऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा तुम्ही सुद्धा याला शेअर करू शकता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय.